नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शनिवार, तर शनिवारी आहे हनुमान जयंती आणि मग हनुमान जयंती पण आहे आणि पौर्णिमा पण आहे. तर आपल्या घरामध्ये घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये आता बघा प्रत्येकांची काही ना काही एखादी तरी इच्छा असते, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण काही सेवा उपाय करतच असतो. पण आपण इतर वेळी काही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल त्या दिवशी मग आपण जर काही सेवा उपाय केले तर त्याचं फळ मग नक्की मिळतं. तर मग हा जो उपाय आहे म्हणजेच की पिंपळाच्या झाडाचं एक पान अर्पण करायचं आहे आपल्याला. तर हा उपाय मग कधी करायचा आहे, ही सेवा कधी करायची आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा उपाय आपण दिवसभरातून कधीही करू शकता. आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मग आपण हा उपाय करायचा आहे. आता काय होतं की कुंडलीमधील ग्रह दोष दूर होतात हनुमानाची जर आपण पूजा केल्यामुळे. त्यामुळे हनुमान जयंती आहे म्हणून मग आजच्या दिवशी हनुमानाची पण आपल्याला पूजा करायची आहे. तर सकाळी लवकर उठून आपल्याला सगळ्यात अगोदर देवपूजा करायची आहे आणि मग तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच काय करायचं आहे, दोन थेंब पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. आणि मग तशाच पद्धतीने घरामध्ये पण सगळीकडे पाणी शिंपडायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि त्यानंतर एका पावलामध्ये हळद आणि एका पावलामध्ये कुंकू भरायचं आहे. दरवाजावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, कारण की स्वस्तिक कोणत्याही शुभतेचं प्रतीक मानलं जातं. घरातील शुभ कार्य होण्यासाठी सुरुवात होते म्हणून मग स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि मग त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. आणि तो तांब्या भरलेला घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. तर तिथे जाण्या अगोदर मग आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, म्हणजेच एक पंती घ्यायची आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं मोहरीचं तेल टाकून तो दिवा घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या तिथे गेल्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि तिथे मग आपण जे जल घेऊन गेला आहे म्हणजेच की तांब्या भरून घेऊन गेला आहे तर ते जल तिथे आपल्याला अर्पण करायचं आहे पिंपळाच्या झाडाला. आणि मग प्रार्थना करायची आहे, तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर पिंपळाच्या पानांना पानं मग काय करायचं आहे, अकरा पानं आपल्याला तोडायची आहेत. आणि मग पानं तोडण्या अगोदर आपल्याला पिंपळाच्या झाडाची माफी मागायची आहे आणि मगच पानं तोडायची आहे. आता ही पाने मग आपण का तोडणार आहोत याबद्दल मग पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला सांगायचं आहे. पानं मग घरी घेऊन यायची आहे आणि मग स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत किंवा गंगाजल असेल तर थोडंसं त्यावरती गंगाजल टाकायचं आहे. आणि मग पानांवरती काय करायचं आहे, कुंकवाने आपल्याला श्रीराम हे लिहायचं आहे. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, ह्या अकरा पानांची मग आपल्याला माळ बनवायची आहे. आणि मग जवळपास जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. जाताना मंदिरामध्ये जाताना काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे चंदन टाकायचं आहे आणि मग हे जे पाणी आपण घेऊन गेलं आहे तर ते पाणी हनुमानाला अर्पण करायचं आहे. आणि मग हनुमानाला पाणी अर्पण केल्यानंतर आपण जो हार बनवला आहे तो हार पण हनुमानाला अर्पण करायचा आहे. आणि मग तिथे बसायचं आहे. तिथेच बसून आपल्याला तीन वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे. आता जर आपल्याला हनुमान चालीसा म्हणणं होत नसेल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे की तुम्ही श्रवण पण करू शकता किंवा मग तुम्ही घरी आल्यानंतर पण हनुमान चालीसा म्हटलात तरीही चालेल. आता जेव्हा तुम्ही पिंपळाच्या झाडाचे अकरा पानं तोडण्यासाठी जाणार असाल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, तिथेच मग एका पानावरती काय करायचं आहे, तुमची जी पण काही इच्छा आहे, आता म्हणजे कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे, धनप्राप्ती असेल किंवा घरामध्ये विवाह होत नाही, जे पण काय असेल, पितृदोष असेल, जे पण काय असेल त्याबद्दल मग त्या पा एखाद्या पानावरती लिहायचं आहे. आणि मग ते पान न तोडता तसंच ठेवायचं आहे तिथे. आणि मग तुमची जी पण काही इच्छा आहे ते खोडावरती डोकं टेकून मग इच्छा सांगूनच मग त्या पानावरती पण तीच इच्छा लिहायचं आहे. आणि कुंकवाने इच्छा लिहून झाल्यानंतर काय करायचं आहे की मग घरी निघून यायचं आहे. आता आपण काही सेवा उपाय तर करतच असतो, पण त्यावेळेस आपण काय करतो की सगळ्यात अगोदर काही आपण उपाय जर केले तर त्याबद्दल काय करतो की आपण मग इतरांना सांगत असतो, त्यामुळे मग आपण जे आपण काही उपाय वगैरे करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून मग आपण काही सेवा उपाय क केले तर मग जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत मग इतरांना ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी सांगायच्या नसतात. ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्ही सांगितला तरीही चालेल. यामुळे काय होतं की तुम्ही जे उपाय करता ते उपाय मग इतरांना पण उपयोगी येतील, म्हणून मग हा उपाय करायचा आहे. मग त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की आजच्या दिवशी आपल्याला मग एक दिवा लावायचा आहे. तर त्या तो दिवा मग कुठे लावायचा आहे, तर एक दिवा आपल्याला म्हणजेच की एक पंती घ्यायची आहे. आता जर तुम्ही पंती न घेता मग त्यात काय करायचं आहे, एक कणकेचा दिवा बनवला तरीही चालेल. आणि मग हा उपाय आपण पौर्णिमेलाच करत असतो. तर संध्याकाळी आपल्याला गव्हाच्या पिठाचा दिवा आपल्याला बनवायचा आहे, कारण की कणकेचा दिवा आपण बनवल्यानंतर त्यामध्ये लवकर प्रभाव पडतो आणि आपली जी पण काही इच्छा आहे ती लवकर इच्छा पूर्ण होते, म्हणून मग हा दिवा आपल्याला कणकेचाच बनवायचा आहे. आणि त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि मग त्या दिव्यामध्ये दोन लवंग टाकायची आहे आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तर आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर घराचा जो आपल्या मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरून काय करायचं आहे, सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि मग डाव्या किंवा उजव्या बाजूने तो दिवा मग दरवाजाच्या तिथे बाहेर दरवाजाच्या बाहेरच तो दिवा ठेवायचा आहे.
जरी दिवा विझला तरी पण काय करायचं आहे, परत प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा बनवत असताना आपण काय करायचं आहे, त्या त्या दिव्यामध्ये दोन तास तरी किंवा एक तास तरी तो दिवा राहिला पाहिजे, एवढं त्यामध्ये तेल बसेल असा अशा पद्धतीने आपल्याला तो दिवा बनवायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, तर तो दिवा मग दुसऱ्या दिवशी आपल्याला त्यामधले जे विलायची आहे आणि मग लवंग आहे तर ते एखाद्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि मग आपण जे दिव्याखाली ठेवण्यासाठी जे आपण तांदूळ वापरले आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करतो त्यावेळेस दिव्याखाली तांदूळ टाकायचे आणि मग ते तांदूळ आणि तो जो कणकेचा दिवा आहे तर एखाद्या झाडाखाली तो दिवा टाकायचा आहे. म्हणजेच की काय होईल की त्या झाडावरती जे पक्षी वगैरे बसलेले असतील तर ते पक्षी वगैरे तो दिवा वगैरे खाऊन घेईल आणि मग माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि मग आपल्या घरातील घराची प्रगती होत नसेल किंवा मुलांची, तर त्यावेळेस मग काय होतं की ती घराची मुलांची प्रगती होण्यास मदत होते. आता घरातील दारिद्र्य दूर होते, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते. तर हा उपाय आपल्याला मग काय करायचा आहे की हा जो दिवा लावायचा उपाय आहे तर हा आपण प्रत्येक पौर्णिमेला जरी केला उपाय तरीही चालेल. आणि घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी वगैरे असेल, घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल तर मग काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये दुहेरी वात लावायची आहे आणि दोन कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि ते देवघरापुढे प्रज्वलित करायचं आहे. आणि मग ती खोबऱ्याची वाटी काय करायची आहे, उचलून घ्यायची आहे आणि मग घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरवायची आहे. आता घराच्या बाहेर जाऊन मग नंतर काय करायचं आहे, ती खोबऱ्याची जी वाटी आहे तर घराचा जो आपल्या दक्षिण दिशेला बाहेर ठेवायची आहे. म्हणजेच की दिवा विझला तरीही दुसऱ्या दिवशी मग त्या दिव्याचं काय करायचं आहे, खोबऱ्याच्या वाटीचं एखाद्या झाडाखाली ती वाटी खोबऱ्याच्या टाकायची आहे. तर मग हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या आपण काय समस्या आहेत म्हणजेच की आजारपण असेल, घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल किंवा घराची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, मुलांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही, आपली एखादी कोणती इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही, तर त्यावेळेस मग हा उपाय केल्यामुळे त्या उपायामुळे आपल्या घराची प्रगती होते. आणि मग त्याचप्रमाणे असे जे उपाय आहेत तर ते आपण पौर्णिमा आणि अमावस्येला जर प्रत्येक पौर्णिमेला उपाय केले तर आपल्या घरातील सगळ्या समस्या दूर होतात. आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.